असेल, ग्रामपंचायत असेल, असे सगळ्या गोष्टी आपण त्या ड्रोन शूटिंग मध्ये घेणार आहोत. आणि तुमच्या प्रातिनिधिक स्वरूपात काही महिला असतील, युवक असतील, बचत गटाच्या महिला असतील, संजय गांधीचे पगारवाले असतील, दिव्यांग बांधव असतील, अशा सगळ्या जणांच्या मुलाखती आपण शूट त्या ठिकाणी करणार आहोत की या गावामध्ये तुम्हाला कशा पद्धतीच्या सुखसुविधा त्या ठिकाणी मिळतात, म्हणून तुमचंही म्हणणं आपण त्या ठिकाणी मांडून घेणार आहोत. त्याचाच भाग म्हणून आता पहिली ग्रामसभा आपण सभागृहात या ठिकाणी घेणार आहोत. खरं तर शॉर्ट पिरियड मध्ये आपण 8 दिवस मागे चालतो आहोत, तर पुराची परिस्थिती अतिशय भयंकर होती. आपल्या गावामध्ये काही बऱ्याच मोठ्या प्रमाणात हानी त्या ठिकाणी झाली. एक बरं झालं की त्यामध्ये कोणाची जीवितहानी झाली नाही. बाकीचं नुकसान भरून काढता येतील, पण जीवितहानी आपल्याला भरून काढता येत नाही. म्हणून आपण परमेश्वराचे या ठिकाणी आभार मानले पाहिजे. एका चांगल्या कार्यक्रमाच्या साठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिला. सगळ्या अधिकारी वर्गाचे या ठिकाणी आभार मानतो. शाळेच्या मुख्याध्यापक असतील, त्यांचा स्टाफ असेल, सगळे विद्यार्थी असतील. विद्यार्थी असल्याशिवाय या प्रभात फेरी असेल, सगळ्या गोष्टीला शोभा त्या ठिकाणी मिळत नाही. म्हणून माझी आता विनंती असेल की शाळेच्या मुलांनी आता शाळेत जायचं आहे आणि आपण सर्वांनी गावातील नागरिकांनी एक अर्ध्या घंट्याच्यासाठी आपली ग्रामसभा या ठिकाणी आहे. या अभियानाचे काय उद्दिष्ट आहे हे सगळं ग्रामसेवक आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. काही कमिट्याही आपल्याला या ठिकाणी करायच्या आहेत. महिलांची कमिटी असेल, पुरुषांची कमिटी असेल, युवकांची कमिटी असेल, अशा वेगळ्या वेगळ्या स्वरूपात सगळं गाव यामध्ये इन्व्हॉल्व कसं होईल याच्यासाठीचा आपण सगळा खटाटोप या ठिकाणी करतो आहोत. अजून चांगले मार्गदर्शन करणारे.